चला पहा, आज आपल्याला नफ्या तोट्यावर आधारित एक प्रश्न पाहायचा आहे. तो प्रश्न काय आहे की एका फळ विक्रेत्याने रुपयाला 2, 1 रुपयाला 2 या दराने लिंबे खरेदी केले आणि 3 रुपयाला 5 या दराने विकले, तर त्या व्यवहारात झालेला शेकडा नफा अथवा शेकडा तोटा किती? आता शेकडा नफा किंवा शेकडा तोटा हा कशावर असतो? खरेदी आणि विक्री किमतीवर. मग आता विक्री किंमत किती आहे आणि खरेदी किंमत किती आहे, पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, ते पाहावं लागेल. मग इथं काय सांगितलंय? रुपयाला 2. काय सांगितलंय? 1 रुपयाला किती मिळाले? 2 लिंबी. 2 लिंबी काय केले? खरेदी केली. आणि परत त्याने काय सांगितले? 3 रुपयाला 5, 3 रुपयाला 5 लिंबे काय केले? विकले. म्हणजे 1 रुपयाला 2 लिंबे खरेदी केले आणि 3 रुपयाला 5 लिंबे विकले, तर या व्यवहारात झालेला शेकडा नफा अथवा शेकडा तोटा काढा. मग काय करायचं पहा, खरेदी किंमत मांडणी कशी करायची? ही आहे खरेदी किंमत आणि ही काय विक्री किंमत. मग किती रुपयाला आहे? रुपयाला 2 लिंब. जे रुपये आहेत ते अंशात घ्यायचे. 1 रुपयाला किती लिंब आहे? 2 लिंब. आता 3 रुपयाला किती लिंब आहे? 5 लिंब विकली. मग विक्री किमतीखाली 3 रुपयाला किती लिंब आहे? 5 लिंब. मग काय करायचं? या दोघांचा काय करायचं आपल्याला? तिरपा गुणाकार. मग पहा, या छेदानं अंशाला काय करायचे? गुणायचे. मग 5 1 5, 5 1 5. तसं या दोन्ही काय करायचे? 3ला गुणायचे. मग बे त्रिक 6, म्हणजे 5 खरेदी आली, विक्री किती आली? 6 आली. म्हणजे खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत कशी आहे? जास्त आहे. मग जर खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त असेल तर या व्यवहारात नेहमी काय होत असतो? नफा होतो. मग पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे? नफा काढायचा आहे. मग नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. मग विक्री किंमत किती आहे? 6. खरेदी किंमत किती आहे? 5. म्हणजे नफा किती झाला? 1. पण आपल्याला काय विचारलं आहे? शेकडा नफा विचारला आहे. मग एक गोष्ट लक्षात घ्या, शेकडा नफा किंवा शेकडा तोटा हा नेहमी कशावर अवलंबून असतो? खरेदी किमतीवर. मग खरेदी किंमत किती आहे? 5 आहे. मग 5च्या पाठीमागं नफा किती वाला आहे? 1 वाला आहे. तर 100च्या पाठीमागं किती? मग आपण इथे 100च्या पाठीमागं का? कारण शेकडा नफा काढायचा आहे. मग सरळ सरळ या दोघांचा काय करायचा? तिरपा गुणाकार. मग काय येणार? 100 गुणिले 1 छेदात 5.
मग या पाचनी काय करायचे? 100ला भागायचे. मग पाच एक पाच, पाच दोन्ही 10, शून्याला शून्य, 20% काय आला? नफा. मग अशा तऱ्हेने अशा स्वरूपाचं जर गणित विचारलं असेल तर अशा पद्धतीनं आपल्याला काढता येईल.